परळीत एस टी कर्मचारी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. विविध मागण्यासाठी कर्मचाऱ्यांचा सध्या संप सुरू आहे. तर कोणकोणत्या मागण्यावरून सध्या संप सुरू आहे, आपण थेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. आज तुमचा एस टी कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे, कोणकोणत्या मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या एस टी महामंडळामध्ये चौदा संघटना आहेत. चौदा संघटनेची कृती समिती झालेली आहे आणि राज्य सरकार एवढं वेतन व्हावं एस टी कर्मचाऱ्यांचं, कारण मंत्रालयातला ड्रायव्हर आणि आमच्या एस टीचा ड्रायव्हर दोघांची पगार सारखी व्हावी हे आमचा मेन उद्देश आहे. तर राज्य सरकार एवढे वेतन वाढीसाठी आमचं धरणे आंदोलनाची नोटीस होती.
हं.
वीस तारखेला मुख्यमंत्री बैठक घेणार होते, ते पत्र पण मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, परंतु त्यांना वेळ भेटला नाही आणि त्यांनी काही आजपर्यंत मिटिंग घेतली नाही.
हं.
त्यामुळं धरणे आंदोलनाचं रूपांतर महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे वाहतूक बंद करून, म्हणजे आपलं काम बंद करून हे आंदोलन आज होत आहे आणि महाराष्ट्रभर हे शंभर टक्के आंदोलन यशस्वी झालेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी उद्या संध्याकाळी सात वाजता सर्व संघटनेसोबत बैठक लावलेली आहे.
हं.
आमची एवढीच मागणी आहे की सरकारने
बैठकीमध्ये जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर हे असंच आंदोलन चालू राहील तुमचं?
हो, शंभर टक्के.
अच्छा, काय वाटतंय, हे खरं तर अ, सणासुदीचे दिवस आहेत आणि यामध्ये हे आंदोलनाला सुरुवात केली.
शंभर टक्के राहील.
हो ना, सरकारने याच्यावर तोडगा काढायलाच पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे.
हं, हं.
आतापर्यंत साधे आश्वासन दिलेले आहेत, आता पूर्ण कंप्लीट झालं पाहिजे तरच आता चालू होईल सगळं.
हं. तोडगा निघाला तरच हा संप मागे म्हणावा लागेल.
हो, आमची सरकारला विनंती आहे, प्रवासी हे आमचं दैवत आहे आणि आता मुंबईच्या लोकांना गणपतीसाठी कोकणात जायचं आहे, गाड्या पण बुक झालेल्या आहेत.
हं, हं, हं,
त्यांची सेवा करण्यासाठी आमच्या कंडक्टर ड्रायव्हर आतुरतेने वाट पाहत आहेत. फक्त सरकारने लवकरात लवकर बैठक घेऊन तोडगा काढावा, आमचा विषय मार्गी लावा. आम्ही जनतेची सेवा करायला पूर्ण तयार आहोत.
हं. इतर कोणकोणत्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये?
आमची मागणी एकच, आम्हाला सातवं वेतन आयोग द्यावं आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे पगार द्यावं. आम्ही रात्रीला दिवस काम करतो, बारा बारा तास गाड्या चालवतो, पण आम्हाला आमचा मोबदला मिळत नसल्यामुळे आम्ही हे असं संपाचं हत्यार उपसत आहेत.
अ, काय या अगोदर केलेलं आंदोलन आणि त्याच्यामधून काही जे सरकारनं तुम्हाला दिलं त्याच्यावर समाधानी होतात का तुम्ही?
मला ठाऊक आहे, माझा मुलगा माझ्या घराबद्दलचं स्वप्न नक्की पूर्ण करेल.
माझ्या पण खूप अपेक्षा नाही आहेत, त्या तू नक्कीच पूर्ण करशील.
यात माझी स्वप्न लिहिली आहेत घराबद्दलची, मला ठाऊक आहे ती तुम्ही नक्की पूर्ण कराल.
बाबा, मला माझी रूम हवी.
<laughs> आपल्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याची हमखास हमी रिव्हर नेस्ट. जगणं होईल एकदम बेस्ट जर पत्ता असेल
रिव्हर नेस्ट.
नाही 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 फार पूर्वी सदावर्ते साहेबांनी आंदोलन केलं होतं, परंतु ते आंदोलन फार वेगळ्या परिस्थितीमध्ये आणि राजकीय भूमिकेतून त्यांनी आंदोलन केलं होतं. त्या संपातून एस टी कर्मचाऱ्याला काहीही मिळालं नाही. ते एक प्रकारचा वांजोटा संप झाला होता. परंतु ही जी आंदोलन आहे, ह्या एस टीमधल्या ज्या संघटना आहेत, जे मातबर नेते मंडळी आहे, त्या चौदा संघटनांनी एकत्र येऊन कृती समिती स्थापन करून हे आंदोलन केलेले आहे. त्यामुळं ह्या आंदोलनाकडं एस टी कर्मचारी फार आतुरतेने आणि आशेने वाट पाहत आहेत आणि आम्हाला सुद्धा खात्री की निश्चितच सरकार मायबाप आम्हाला काही ना काही दिल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.